नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओत आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आपणास मिळणार आहे आज उत्तर. मग सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सध्या निर्माण झालेला यक्ष प्रश्न कोणता? तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालेला यक्ष प्रश्न एवढाच आहे की काय इथून एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या सध्या मनात उपस्थित झालाय आणि जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो आशावादी नजरेनं केविलवाना सवाल सध्या विचारतोय का इथून एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केले नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काही एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर की इथून एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढू शकतो अथवा नाही. बघा मित्रांनो, जी काही सध्या परिस्थिती आहे, वास्तविक स्थिती आहे, मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी बरं वाटावं म्हणून मी काही खोटं नाटं बोलणार नाही. जे होऊ शकतंय ते समजावून सांगणार आहे, त्यामागचं तथ्य सत्य सगळं त्या ठिकाणी उलगडून दाखवणार आहे. त्यानंतर आपण विचार करायचा की मग आपल्याला कांदा विकायला पाहिजे का मग थांबायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, जर मागच्या पंधरा दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सातत्यानं कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसतोय.
जो कांद्याचा बाजारभाव पंधरा वीस दिवसांपूर्वी दोन हजाराच्या आसपास पोहोचला होता तो कांद्याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर इथून पुढे बांगलादेशची कांदा खरेदी ही एकतीस जानेवारीपर्यंत कमी होत होत बंदच होणार आहे. आणि दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये नवीन कांद्याची आवक ही भरपूर वाढणार आहे. म्हणजे एकीकडे मागणी घटत जाणार आहे तर दुसरीकडे मात्र पुरवठा वाढत जाणार आहे आणि या दोन्हीही गोष्टी कांद्याच्या दरासाठी अत्यंत पोषक नाहीत. म्हणजे कुठंतरी कांद्याच्या दरांवरती यामुळे दबाव येऊ शकतो. यामुळे इथून एकतीस जानेवारीपर्यंत कांदा भाव वाढतील का, तर तुम्हाला स्पष्ट सांगतो, इथून एकतीस जानेवारीपर्यंत कांदा भाव वाढण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा भाव काय राहतील, तर माझ्या मते कांद्याचा दर हा अकराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण कांदा कधी विकायचा, तर लक्षात घ्या, जुना कांदा असेल तो सर्व कांदा विक्री करून टाका. नवीन कांदा असा असेल की बाबा जो पंधरा दिवसाच्या वरी आपण स्टॉक करू शकत नाहीत असाही कांदा विकून टाका. कारण काय की फक्त एकतीस जानेवारी नाही तर फेब्रुवारी महिन्यात सुद्धा असं काही चित्र दिसत नाही की ज्यामुळे खूप सारी खूप मोठी तेजी कांदा भावात येईल. म्हणून भविष्य उज्ज्वल आहे, पण ते एप्रिल महिन्यानंतर आहे, पण तोपर्यंत दर हे तुम्हाला स्थिर किंवा दबावात दिसतील. त्यामुळं स्टॉक किंवा साठा करण्यासारखा कांदा नसेल तर आपण त्या ठिकाणी कांदा विकलेला बरा, हा तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या माझा आहे या ठिकाणी सल्ला. बाकी मग गोष्टी विचार करून निर्णय घ्यावा एवढीच आपल्या सर्वांना विनंती. भविष्यात देशातील बाजारात जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं बरं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला आपण केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील मी सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.